पहिला प्रश्न आहे, जगातील कोणत्या देशात सर्वात जास्त मोबाईल बनवतात? A America, B Bharat, C चीन, डी जपान. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी चीन देशात. पुढचा प्रश्न आहे, कोणता जीव एक डोळा उघडा ठेवून झोपतो? A dolphin, B कोल्हा, सी ॲनाकोंडा, डी गांडूळ. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ए डॉल्फिन. पुढचा प्रश्न आहे, कुतुब मिनार भारतातील कोणत्या शहरात आहे? A Mumbai, B Bhopal, C Delhi, D Bangalore. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी दिल्ली. पुढचा प्रश्न आहे, कोणत्या प्राण्याला 42 दात असतात? ए उंट, बी मगरमच्छ, सी जिराफ, डी सिंह. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी मगरमच्छ. पुढचा प्रश्न आहे, हत्ती आपल्या सोंडेत किती लिटर पाणी ठेवू शकतो? A 5 litre, B 8 litre, C 12 litre, D 15 litre. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी 8 लिटर. पुढचा प्रश्न आहे, भारताचे राष्ट्रपिता कोणास म्हटले जाते? A Bhagat Singh, B Mahatma Gandhi, C Lokmanya Tilak, D Chacha Nehru. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी महात्मा गांधी. मित्रांनो, पुढचा प्रश्न आहे, कोणती भाजी खाल्ल्याने उंची लवकर वाढते? ए बटाटा, बी पालक, सी मेथी, डी शेपू. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी पालक. पुढचा प्रश्न आहे, मसाल्यांची राणी कोणास म्हटले जाते? ए काजू, बी इलायची, सी मिरची, डी लवंग. मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी इलायची. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा, कारण अशाच प्रकारचे नवनवीन महत्त्वाचे व्हिडिओ तुमच्यापर्यंत सगळ्यात आधी पोहोचत राहतील. धन्यवाद.